जय शिवराय बांधवांनो. मागील सप्ताहामध्ये थोडंसं एक सामाजिक कार्य असल्यामुळे, माझ्या मुलीचं साखरपुडा असल्यामुळे मी थोडं बिझी होतो, त्याबद्दल माफी असावी. परंतु बघा, ज्या दिवशी मनोज दादा जरांगे पाटलांनी उमेदवार न लढायचा फैसला घेतला, त्यानंतर काही मराठा सेवक अतिउत्साही झालेले आहेत आणि अतिउत्साहामध्ये त्यांनी काही स्टेटमेंट केलेली आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे किशोरदादा चव्हाण, मंगेश साबळे हे लढू इच्छित होतात, परंतु काही कारणामुळे दादांनी ही माघार घेतली. एक लक्षात घ्या, कुठलाही स्टेटमेंट करायच्या अगोदर आपला समाजासाठी त्याग किती हे फार महत्त्वाचं आहे आणि आपला त्याग जर मोठा असेल तर लोक आपल्यासोबत राहतील. परंतु विषय असा आहे बांधवांनो की आपला त्याग शून्य आणि आपण जर आज मनोजदादा जरांगे पाटलावर बोलत असाल तर ती अत्यंत शोकांतिका आहे. किशोरदादा चव्हाण हे माझे स्नेही आहेत आणि मी त्यांना दादाच म्हणेल. दादा, तुमचा त्याग फार छोटा आहे आणि मंगेश किती आंदोलनात सक्रिय हे मला माहिती आहे, माझ्या नातेवाईकच आहेत ते पण. पण विनाकारण जरांगे पाटलावर बोलायच्या अगोदर थोडा विचार करा, मी हेच म्हणेल. अन्यथा आपण जर खूपच त्यागी असाल तर आपण हे इलेक्शन संपल्यानंतर संभाजीनगरमध्ये आपण उपोषण करावं ही मला अपेक्षा आहे. अन्यथा आपण जर करू शकत नसाल तर जो आपल्या समाजाचं नेतृत्व करेल त्याच्या पाठीशी उभे राहा, हीच मी एवढी विनंती करतो. जय शिवराय.